आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या प्रयत्नातून म्हैसाळ जिल्हा परिषद गटात तीन कोटी त्र्याऐंशी लाखांच्या विकास कामांचा शुभारंभ. महादेव दबडे. म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील म्हैसाळ, वड्डी, टाकळी आणि बोलवाड या गावात इद्रिस नायकवाडी यांच्या माध्यमातून मंजूर तीन कोटी त्र्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवाडी, माजी मंत्री अजितराव घोरपडे, सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. महादेव दबडे यांनी म्हटलंय की आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून गटतट बाजूला ठेवून केवळ विकासकामे करण्यावर आमचा भर आहे. गावातील विविध समस्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषद गटातील बोलवाडमध्ये ऐंशी लाख, टाकळीमध्ये एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार रुपये, वड्डीमध्ये छत्तीस लाख रुपये आणि म्हैसाळमध्ये बहात्तर लाखांचा निधी दिला आहे आणि या कामांचा शुभारंभ झाला आहे. या सर्व गावातील अन्य कामेही प्रस्तावित झालेली आहेत. येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. महायुती म्हणून आम्ही गावागावात विकास कामांना गती देत आहोत. गावातील आवश्यक त्या ठिकाणी विद्युत रोहित्र बसवण्यासाठी देखील निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यातून शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं श्री दबडे यांनी सांगितले. यावेळी बोलवाडच्या सरपंच निगार शेख, टाकळीच्या सरपंच हिना नदाफ, राधिका हारगे, नीलम दबडे, शीतल सोनवणे, नीता आवटी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, माजी सरपंच सुहास पाटील, माजी पंचायत समितीचे सदस्य किरण बंडगर, अरुण गडकरी, भैया उपाध्ये, सुलेमान मुजावर, राजू शेख, अजित कांबळे, मनोज नांद्रेकर, मनसूर नदाफ, मुसा गोदड, अनिल शिरसा, सूरज भगत, प्रमोद वाघमारे, रिया शेख, सतीश दबडे उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Mhaisal.